श्रोते नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत प्राध्यापिका मनीषा रत्नाकर रावराणे यांचा ललितबंध Raksha bandhan.
आज Raksha bandhan म्हणजे भावा बहिणीच्या नात्याला दृढ करणारा दिवस. तर 9 ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट क्रांती दिन. याच दिवशी 1942मध्ये गांधीजींनी इंग्रजांना छोडो भारत सांगणाऱ्या आंदोलनाची घोषणा केली. या पार्श्वभूमीवर आज म्हणावंसं वाटतं, छोडो विदेशी संस्कृती, अपना लो अपनी संस्कृती. काय बुचकळ्यात पडलात? तर ऐका हा प्रसंग. डॉक्टर BN Purandare हे भारतातील एक प्रख्यात प्रसूतीरोग तज्ज्ञ होते. डॉक्टर म्हणून त्यांची ख्याती परदेशातही पोचली. तिथून मार्गदर्शनासाठी निमंत्रण येऊ लागली. तिथे त्यांच्या कामाची चित्रफीतही दाखवू लागले. अशाच एका प्रसंगी परदेशी डॉक्टर डॉक्टर पुरंदरेंच्या हस्तकौशल्याने प्रभावित झाले. त्यांनी विचारलं, डॉक्टर, तुमची बोटं शस्त्रक्रियेप्रसंगी इतकी सफाईदारपणे कशी फिरतात? यावर डॉक्टर पुरंदरे म्हणाले, माझं भाग्य की मी भारतात जन्माला आलो. आम्ही भारतीय खाता पिताना हातांची बोटं वापरतो, तुमच्यासारखे काटे चमचे नाही वापरत. त्यामुळे आमच्या स्नायूंमध्ये येणारी सफाई शस्त्रक्रियेला उपयोगी पडते. हे ऐकून माझ्या डोळ्यात तर अंजनच घातलं गेलं. त्यापूर्वी कुठेही मोठ्या मेजवानीला काटे चमचे वापरता आले नाहीत तर मला न्यूनगंड वाटे. पण आता मी बिनदिक्कतपणे गरज नसेल तिथे काटे चमचे बाजूला करून हाताने खाते. माझ्या विद्यार्थ्यांनाही मी सांगते, ही परदेशी संस्कृती बाजूला ठेवा आणि आपली संस्कृती जोपासा. या गोष्टीमुळे तो संदेश लगेच मनावर ठसतो. अहो, आपल्या संस्कृतीत अशा असंख्य गोष्टी आहेत ज्यामागे सखोल विचार आहे, विज्ञान आहे. पण म्हणतात ना, पिकतं तिथे विकत नाही. या उक्तीनुसार त्याचं महत्त्व आपल्याला नाही पण पाश्चात्यांना आहे. या संबंधातील एक प्रसंग आठवतो. डॉक्टर विजया मेहता या प्रसिद्ध दिग्दर्शिका हयवदन या नाटकाचा जर्मन संचात प्रयोग बसवीत होत्या. तेव्हा एक जर्मन तरुणी, तिला त्यांनी जमिनीवर बसायला शिकवलं. ती तरुणी म्हणाली, भूमीवर बसण्यात काय सुख असतं हे मला आयुष्यात पहिल्यांदा कळलं. आज पाश्चिमात्य राहणीच्या मागे जाऊन आपण सोफा, खुर्ची यांचाच वापर जास्त करतो. तेव्हा कधी कधी आपणही भूमीवर बसूया, हा आनंद अनुभवूया.
या दोन्ही प्रसंगावरून आपल्याला काय कळतं? परदेशी लोक आपल्या भारतीय संस्कृतीने प्रभावित झाले आहेत, पण आपल्याकडील चित्र उलटं आहे. दिव्याखाली अंधार म्हणतात ना, तशी परिस्थिती आहे. विशेष करून आपली तरुण पिढी खाणं, पिणं, कपडे, जीवनशैली या साऱ्या बाबतीत परकीयांचंच अंधानुकरण करते आहे. त्यामुळे पिझ्झा, बर्गर, फाटलेल्या जीन्स असं भोवताली दिसतं आहे आणि त्याचे दुष्परिणाम सगळेच जण भोगत आहेत. आज गरज आहे ती परकीय संस्कृतीतील या हानिकारक गोष्टींना छोडो भारत सांगण्याची. ऑगस्ट क्रांती दिनाच्या स्मरणात स्वदेशीची ही चळवळ, हे आंदोलन आपण उभारूया. तसंच रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर आपण आपल्या संस्कृतीतील अत्यंत चांगल्या गोष्टी, प्रथा यांचं पालन करण्याचा निश्चय करूया. अशा हितकारक गोष्टींची जपणूक करणं, संवर्धन करणं म्हणजेच परकीय जोखडापासून भारत मातेचं रक्षण करणं, हेच आहे खऱ्या अर्थाने व्यापक रक्षा बंधन.
रक्षा बंधन, प्राध्यापिका मनीषा रत्नाकर रावराणे यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकलात Aisi Akshare Rasike या कार्यक्रमात. निर्मिती सहाय्यक पूर्वा राणे, सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.